कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
त्याचा वंश मुक्तीस जावा. पोटा येता हरले पाप, ज्ञानदेव माय बाप. मुळी बाप होता ज्ञानी, म्हणून लागलो हरिभजनी. पोटा येता हरले पाप, ज्ञानदेव माय बाप. तुका म्हणे मी पोटीचे बाळ, माझी पूर्वा ब्रह्मेची आड. पोटा येता हरले पाप, ज्ञानदेव माय बाप. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार.
पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
अष्ट सिद्धि नव निधि के दाता,
अष्ट सिद्धि नव निधि के दाता,
दुखियों के तुम भाग्य विधाता,
दुखियों के तुम भाग्य विधाता.
राम भक्ति मोहे शरण मिलीजे, राम भक्ति मोहे शरण मिलीजे, कर दुखों से पार. पवन सुत विनती
बारंबार, पवन सुत विनती बारंबार,
पवन सुत विनती हे दुःख भंजन मारुती नंदन सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती
वा वा.
पवन सुत विनती बारंबार।
भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. तुका हा तुकावा परब्रह्मरूपी, तुकिता तुका पावला सत्स्वरूपी. तुका स्वामी हे नाम वाचे शिगाता, बहुसा निळा पावलावर महाता. प्रतिष्ठान गोदावरीचा निवासी, असा भक्त जो आवडे श्रीहरीसी. तया वर्णिता प्रेम अत्यंत चित्ता, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. जगी ऐसा बाप भावा, पोटा येता हरले पाप. ज्ञानदेवा माय बाप. प्रस्तुत प्राप्त समय चिंतन रूपी सेवेकरता निवडलेली दिव्य अक्षर महान भगवत भक्त विश्ववंद्य जगदवंद्य महाराष्ट्र भूषण देवचे सुप्रसिद्ध असे साधू श्रीमंत अशी जगद्गुरु तुकोबाराय यांची निरूपणाकरता निवडलेली दिव्य अक्षर महाराज प्रस्तुतच्या अभंगात देव दुर्लभ देहात आल्यानंतर शरीर संबंधाची अनंत नाते आहे. नाते संबंधाच्या अनुषंगाने जीवदशेला महाराज म्हणतायत दोन तत्व देवापासून जीवापर्यंत अत्यंत महत्वाची आहे, अत्यंत दुर्मिळतेची आहे. महाराजांची परिभाषा आहे, देह साधूचा आहे, देह संन्यासाचा आहे, देह तपस्व्याचा आहे, योग्याचा आहे, जप्याचा आहे, देव आहे अथवा संसारिक जीव आहे. परंतु दोन तत्व आबा महत्वाची आहे. शरीर संबंधाची अनंत नाते आहे, परंतु देवाला छेदन भेदन करता आलं नाही, साधूला छेदन भेदन करता आलं नाही आणि जीवाला छेदन भेदन करता आलं नाही. एक पालनीय तत्व आणि एक संरक्षणीय तत्व आहे. मग देव दुर्लभ देहात आलाय. मानवी जीवनात दिनचर्येत आपलं आयुष्य भविष्य सुखमय आनंदाचं, याही पलीकडे शास्त्रसंगती अशी आहे, वेळेत बदलावा करणारा, दुःखजन्य काळात स्थिरता, धैर्यता देणार, भविष्यकाळ सुखाचा, समृद्धीचा, समाधानाचा, ऐश्वर्याचा प्रदान होण्याकरता ज्याने गात्र गलित केलीत, ज्याने देह जिजावलाय, असं संरक्षणीय तत्व म्हणजे बाप. बाप अनुसंगाने आजच्या दिव्य अक्षरात महाराज गोड असं निरूपण करतायत. देवदुर्लभ देह मिळालाय. हा बा, या देहात दिनचर्येत माणसाने हरेक घटनेला पर्याय काढले. कुठली संकट आली उपाययोजना करत असताना जशी जुने लोक म्हणतात काय दे तितक्या पळवाटा आहे, तसं वेगवेगळ्या विभिन्नतेचे मार्ग काढलेत. परंतु शास्त्र संगती अशी आहे, मृत्यू लोकाचा एक अलिखित नियम आहे सर. मरणाला, मृत्यूला, काळाला, यमाला पर्याय नाही. ज्याचा ज्याचा जन्म झालाय त्याला मरण घटना अटळ आहे. मरणाच्या अनुषंगाने सम उपदेश आहे. भगवान परमात्म्याने निर्मित केलेली सृष्टी आहे, स्थावरता आहे, स्थित्यंतर आहे, परंतु भोवताल दिसणारा हा पसारा आहे. सजीव निर्जीव घटक आहे, पदार्थ आहे, परंतु महाराज म्हणतायत हरेक घटनेला नाश आहे. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबराची परिभाषा आहे, उपजेते नासे नासिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ही भ्रमंती हे कालचक्र आहे. मग ज्याचा ज्याचा जन्म झाला त्याला मरण घटना अटळ आहे. बा, मरणावर विजय आतापर्यंत देवाला नाही, साधूला नाही, संन्याशाला नाही, तपस्व्याला नाही, योग्याला नाही, जप्याला नाही, सांसारिक जीवाला देखील मृत्यूला छेद देता आलेला नाही.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जिंदगी
एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
एक जिंदगी
एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, मौत जब तुझको आवाज देगी, घर
से बाहर निकलना
पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी,
घर से बाहर निकलना पड़ेगा. क्या बात. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिल सुनेरा.
देखना है अगर दिल सुनेरा, देखना है अगर दिल सुनेरा.
सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिल सुनेरा.
देखना है अगर दिल सुनेरा, देखना है अगर दिल सुनेरा.
पाँव फूलों से, पाँव फूलों से, पाँव फूलों से रखने से पहले तुझको कांटों पे चलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. देर न हो जाए. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज घर से बाहर
देगी, निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.